डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे फू मंतर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 जुलै 2018 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकालच्या बुवाबाजीवरती आणि शिष्य या नावाच्या वृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे फू मंतर. कानफुके गुरु वालडे हलक्या कानाचे शिष्य आहेत. कानफुके गुरु वालडे हलक्या कानाचे शिष्य आहेत. अध्यात्माच्या बाजारात अगदी टुकार दृश्य आहेत. अध्यात्माच्या बाजारात अगदी टुकार दृश्य आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कानफुके गुरु वालडे हलक्या कानाचे शिष्य आहेत. कानफुके गुरु वालडे हलक्या कानाचे शिष्य आहेत. अध्यात्माच्या बाजारात अगदीच टुकार दृश्य आहेत. अध्यात्माच्या बाजारात अगदीच टुकार दृश्य आहेत. पुढचं आणि दुसरं कडवं. गुरु तसे शिष्य आहेत, शिष्य तसे गुरु आहेत. गुरु तसे शिष्य आहेत, शिष्य तसे गुरु आहेत. अनेक सावळे गोंधळ खुले आम सुरू आहेत. अनेक सावळे गोंधळ खुले आम सुरू आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. गुरु तसे शिष्य आहेत, शिष्य तसे गुरु आहेत. गुरु तसे शिष्य आहेत, शिष्य तसे गुरु आहेत. अनेक सावळे गोंधळ खुलेआम सुरू आहेत. अनेक सावळे गोंधळ खुलेआम सुरू आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. बाजार गुरुत्व विक्यांचा आहे. बाजार गुरुत्व विक्यांचा आहे. बाजार बहिऱ्या मुक्यांचा आहे. बाजार गुरुत्व विक्यांचा आहे. बाजार बहिऱ्या मुक्यांचा आहे. सच्च्या गुरूंची टंचाई हल्लीचा काळच कान फुक्यांचा आहे. सच्च्या गुरूंची टंचाई हल्लीचा काळच कान फुक्यांचा आहे. हल्लीचा काळच कान फुक्यांचा आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. बाजार गुरुत्व विक्यांचा आहे.
बाजार गुरु तो विक्यांचा आहे, बाजार बहिऱ्या मुक्यांचा आहे. बाजार गुरु तो विक्यांचा आहे, बाजार बहिऱ्या मुक्यांचा आहे. सच्च्या गुरूंची टंचाई हल्लीचा काळच कान फुक्यांचा आहे. सच्च्या गुरूंची टंचाई हल्लीचा काळच कान फुक्यांचा आहे. हल्लीचा काळच कान फुक्यांचा आहे. हल्लीचा काळच कान फुक्यांचा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं फू मंतर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.